गणपती बाप्पा आणि मोदकाची गोष्ट, एक अशी कथा जी तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ सांगेल आणि तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह विचार व सगळे काही गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सर्व मनोकामना पूर्ण होतील. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यासोबत त्यांचे लाडके पुत्र गणपती बाप्पा आणि कार्तिकेय आनंदाने राहत होते. गणपती बाप्पांना खाण्याची खूप आवड होती. विशेषतः त्यांना गोड पदार्थ खूप आवडत असत. त्यांचे मूषक वाहन लहान असले तरी बाप्पांना नेहमी वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्यायला खूप मजा यायची. एकदा नारद मुनी कैलासावर आले. त्यांच्या हातात एक अत्यंत सुंदर आणि सुगंधित असा मोदक होता. त्यांनी तो मोदक शंकर पार्वतींना अर्पण केला आणि म्हणाले, देवाधिदेव, हा मोदक खूप विशेष आहे. जो कोणी या पृथ्वीची सर्वात आधी प्रदक्षिणा करून येईल त्याला हा मोदक मिळेल. हे ऐकून कार्तिकेय तात्काळ आपल्या मयूर वाहनावर बसले आणि मी आलोच असे म्हणून वेगाने जगप्रदक्षिणा करण्यासाठी निघाले. कार्तिकेयला आपल्या गतीचा खूप अभिमान होता आणि त्यांना खात्री होती की तेच हा मोदक जिंकणार. गणपती बाप्पांना माहिती होते की त्यांचे शरीर मोठे आणि वाहन लहान असल्यामुळे ते कार्तिकेयाच्या वेगाशी स्पर्धा करू शकत नाहीत. पण बाप्पा खूप हुशार आणि ज्ञानी होते. त्यांनी एक क्षण विचार केला आणि हसले. त्यांनी आपले आईवडील शंकर आणि पार्वती यांच्याभोवती तीनदा प्रदक्षिणा केली. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर ते हात जोडून उभे राहिले आणि नम्रपणे म्हणाले, आपणच माझे जग आहात, आई आणि वडील. मी माझ्या जगाची प्रदक्षिणा पूर्ण केली आहे. सर्व देव, नारद मुनी आणि खुद्द शंकर पार्वती गणपती बाप्पांच्या या बुद्धिमत्तेवर आणि ज्ञानावर खूप प्रभावित झाले. शंकर पार्वतींनीही बाप्पांना प्रेमाने जवळ घेतले आणि त्यांचा निर्णय मान्य केला. नारद मुनींनी तो सुगंधी मधुर मोदक गणपती बाप्पांना दिला. बाप्पांनी तो मोदक खाल्ला आणि त्यांना खूप आनंद झाला. तेव्हापासून मोदक गणपती बाप्पांचा सर्वात आवडता पदार्थ बनला. म्हणूनच आपण गणपती चतुर्थीला बाप्पांना अनेक प्रकारचे मोदक अर्पण करतो, कारण मोदक हे बुद्धी, ज्ञान आणि प्रेमाचे प्रतीक आहे.